नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
येंडोबा पाल यात्रेसाठी प्रशासन सज्ज. कराड तालुका पाली येथे गुरुवार जानेवारी 11 श्री म्हाळसाकांत खंडोबा देवस्थानची यात्रेची तिसरी आढावा बैठक आनंदात संपन्न झाली. यामध्ये सातारा, उंब्रज, बोरगाव, कराड पोलीस स्टेशनचे अधिकारी आले होते. यात्रेमध्ये कुठलाही अवैध धंदा चालणार नाही, तसे आढळल्यास त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल असे ते म्हणाले. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी 18 ठिकाणचे पाणी परीक्षण रिपोर्टसह आणले होते. ते म्हणाले, पाणी पिण्यासाठी योग्य आहे. यात्रेत रोगाचे प्रसारण होणार नाही याची पूर्ण दक्षता घेतलेली आहे. भाविकांनी स्वच्छतेवर लक्ष देऊन सहकार्य करावे असे ते म्हणाले. डेपो मॅनेजरने भाविकांना जाण्या येण्यासाठी उत्तम सोय केलेली आहे. व्यापाऱ्यांना वाळवंटाला सपाटीकरण करून व्यवसायासाठी दुकाने लावण्याची व्यवस्था केलेली आहे. रस्ते व पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. जागोजागी सीसीटीव्ही बसवण्यात आलेली आहे. यात्रेमध्ये 24 तास पाण्याची व्यवस्था केलेली आहे. भाविकांनी पिण्यासाठी नळाचेच पाणी वापरावे असे आवाहन देवराज दादा पाटील यांनी केलेले आहे. यात्रेमध्ये भाविकांना कसलीच अडचण येणार नाही अशी प्रशासनाने दक्षता घेतलेली आहे. महिला सुरक्षेसाठी स्वतंत्र महिला पोलीस अधिकारी ठेवण्यात आले आहे. यात्रेच्या या तिसऱ्या आढावा बैठकीला सर्व प्रशासनाची व ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन व सर्व गावातील ग्रामस्थ, भाविक उपस्थित होते. सर्व क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून उत्तम भोजन देऊन निरोप घेतला. यावेळी देवस्थानचे प्रमुख मानकरी माननीय देवराज दादा पाटील यांनी सांगितले की भाविकांना काहीच अडचण येणार नाही अशी दक्षता घेतलेली आहे. कराड तालुका प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
साधारणप्रमाणे आपल्या उद्याच्या 22 तारखेला होऊ घातलेल्या श्री खंडेरायाच्या यात्रेच्या नियोजनासंदर्भात उपस्थित असलेले सातारा जिल्ह्याचे अपर जिल्हाधिकारी सन्माननीय गरांडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले IAS अधिकारी सन्माननीय चंद्रासाहेब, आपल्या तालुक्याचे प्रांताधिकारी मेत्रे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले DYSP Thakur साहेब, तसेच या ठिकाणी होम DYSP Sabnis साहेब, तसेच या ठिकाणी MSCBचे अधिकारी मुंदरकी साहेब, BDO Prataprao Patil, Tamane साहेब, गदे साहेब, पाटील PI Patil साहेब, सर्व विभागाचे सर्व सर्व खात्याचे सर्व सन्माननीय अधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले सुरेश पाटील तात्या, माजी संचालक भास्करराव गोरे, आमच्या मार्केट कमिटीचे सदस्य उद्धवराव फाळके आप्पा, देवस्थान कमिटीचे सर्व सन्माननीय सदस्य, दोन्ही संस्थांचे सर्व सन्माननीय सदस्य, चेअरमन संजय खंडाईत यांचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, यात्रा कमिटी चेअरमन व त्यांचे सर्व सदस्य, आजी माजी पदाधिकारी, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनी, आपली ही जवळपास तिसरी मीटिंग आणि प्रशासनाच्या वतीने ही होत असताना यात्रा नियोजन कशा पद्धतीनं असावं याचा आढावा आत्तापर्यंतच्या संपूर्ण ह्याच्यामध्ये झाला. देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून आपण दर्शनबारी व्यवस्था असेल, स्वच्छ पाण्याची व्यवस्था असेल, या ठिकाणी भाविकांना सुस्थितीत असं दर्शन मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून आमचे सर्व सदस्य, सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने आपण नियोजन करतो. उन्हामध्ये लोकांना त्रास होऊ नये म्हणून आपण संपूर्ण दर्शनबारी सावलीची करतो. आणि गेल्या मिटिंगला मेत्रे साहेबांनी सूचना दिल्या की अजून त्याच्यामध्ये थोडा बदल करून सिक्युरिटी, जी प्रायव्हेट सिक्युरिटी राऊत या ठिकाणी आले त्यांच्या माध्यमातून सुद्धा दर्शन गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर भाविकांनी जास्त वेळ न थांबता दर्शन घेऊन लगेच बाहेर पडावं यासाठी पोलीस प्रशासनाचं सुद्धा आम्हाला सहकार्य असते. त्यांचे होमगार्ड्स असतात, पोलीस डिपार्टमेंट असते. आता सिक्युरिटीचं सुद्धा यावेळेला आपण काही नियोजन करू. मगाशी चर्चा करत असताना मिरवणूक साधारणतः 1:30 वाजता निघते आणि या मिरवणुकीबरोबर पोलीस स्टेशनची सुद्धा अधिकारी वर्ग आमच्या रथाबरोबर असतो. पण गेल्या बैठकीत थोडी चर्चा झाली, प्रत्येक काही फ्रंटला जे मानकरी असतात, उदाहरणार्थ कराडचा बाचलांचा गाडा मानाचा पुढं असतो, बटाणे मेहरबानची पालखी असते, तिथून जर आपले पोलीस डिपार्टमेंट किंवा आमचे आता नवीन सिक्युरिटी यांच्या माध्यमातून जर मिरवणूक थोडी मुव्हेबल राहिली तर आपल्याला मिरवणूक सुलभतेनं पार पाडता येईल आणि त्यासाठी पोलीस प्रशासनाचं नेहमी सहकार्य असते. यावर्षी त्या पद्धतीने नियोजन करावं. ट्रस्टच्या माध्यमातून आपण संपूर्ण वाळवटामध्ये वॉच टॉवरची व्यवस्था करतो की जेणेकरून नियंत्रण आणि त्या वॉच टॉवरमधून आपल्याला येणाऱ्या भाविकांना सूचना आव्हान करतो आम्ही की सुलभतेने दर्शन घ्या, शांततेने दर्शन घ्या, दंगा धोपा होऊ नये, अशा काही पोलीस स्टेशनच्या वतीनं सूचना आहेत, ते सूचना वॉच टॉवरच्या माध्यमातून दिल्या जातात. संपूर्ण मिरवणूक ही अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडत असते, परंतु बावल्यावर आल्यानंतर थोडा शेवटचा पिक पॉईंट असतो, त्या पिक पॉईंटला थोडा रश होतो, कारण ती जागा कंजेस्टेड आहे आणि ती कंजेस्टेड जागा असल्यामुळे तिथं थोडीफार गर्दी होते. पण त्यामध्ये जे मिरवणुकीमध्ये जे मानकरी असतात, मग आमच्या खंडोबा देवाचा कारखाना आहे, शासन काटे आहेत, छत्रे आहेत, माळी समाजा पालखी आहेत आणि इतर बाहेरचे मानकरी यांना प्रत्येकाला वर जायचं असतं. ज्या बावल्यावर देवाचं लग्न लागतं तिथं जावं लागतं आणि ते पूर्वीपासून आलेली प्रथा आहे. तर त्याच्यामध्ये इतर भाविक घुसण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे थोडंसं तिथं गर्दी होती. माझी बदेसाहेब आपण आहात, याच्या आधी यात्रा केली, ठाकूर साहेब DYSP साहेबांनाही माहिती आहे, इथं बसलेल्या बऱ्याच विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती आहे. थोडीफार तिथं गर्दी होती, परंतु आपल्या सर्वांच्या वतीनं आमचंही तिथं सहकार्य राहणार, आमचेही स्वयंसेवक तिथं असणार की जे कोण मानकरी आहेत त्यांना वर घेतलं पाहिजे. आणि शेवटी काय होतं, वराडी मानकरी हा सांगलीवरून आलेला असतो, कोण सोलापूरवरून येतो, कोल्हापूरवरून चोपदारांचा घोडा येतो आणि त्याला जर वर नाही जाता आलं तर थोडंसं भावनिक त्याच्या भावना दुखवल्या जातात, त्याच्यामुळे पण परत तक्रारी वाढतात. अशी एक गेल्या 5-6 वर्षापूर्वी घटना घडली, पण त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी सर्वांच्या सहमतीनं किंवा सर्वांच्या सहकार्यानं ती मिरवणूक चांगल्या पद्धतीनं पार पाडलेली आहे. आणि म्हणून आज आपण बघितलं असेल की गेले कित्येक वर्ष आपण बघतोय की यात्रेचं नियोजन होत असताना सर्व विभागाचे अधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. यात्रा ही अशी आहे की दरवर्षी होणारी यात्रा, मग यामध्ये रस्ते आज केले तर 10 वर्षात रस्ता करावा लागणार. आज आपण पाहिलं असेल की सातत्यानं ग्रामपंचायतीला मिरवणूक मार्गासाठी पूल करायला लागायचा. तो पूल गेल्या वर्षी आम्ही गेल्या मिटिंगला साहेब शब्द दिला की पुढच्या वर्षी बांधकाम PWDला आम्ही त्रास देणार नाही. आपण आदरणीय या तालुक्याचे आमदार बाळासाहेब पाटील साहेबांनी ग्राम विकास विभागातून जवळजवळ 2, 2.75, 3 कोटीचा पूल या ठिकाणी मिरवणूक मार्गासाठी पूर्ण केलं, मंजूर केला आणि त्याचं काम आता पूर्णत्वास आलेलं आहे. त्याच्यामुळे ते कायमस्वरूपी त्या पुलाचा वापर होणार, केवळ यात्रेसाठी न होता इतर दिवशी सुद्धा देवाला येणारे भाविक त्या पुलावरून येणारे तिची वाहनं आपल्याला वाळवंटात पार्किंग करता येतील, त्याच्यामुळे त्याचा दुय्यरी फायदा या ठिकाणी होणार आहे आणि अतिशय चांगलं काम त्या पुलाच्या माध्यमातून झालेलं आहे. अजून देवस्थानच्या माध्यमातून भक्तनिवास आहे, अजून काही नवीन जागा आहेत त्या ठिकाणी सुद्धा भक्तनिवास बांधण्याचा आमचा मनोज आहे. भविष्यामधून शासनाकडून जसा निधी तसा आपण या भक्तनिवासची उभारणी करणार आहे. पुढच्या वर्षी साहेब आमची एक मागणी आहे, मी शासनाला मागणी केलेली आहे की जो आपला भवल्याचा परिसर आहे तो परिसर हा जुना आहे, जुना तिथं शेड आहे, तिथं आम्हाला भव्य दिव्य असा ओपन सभामंडप RCC मध्ये करायचा आहे आणि त्यासाठी आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून तो निधी आम्ही शासनाला मागणार आहोत. या मार्तंड देवस्थान ट्रस्टला ब वर्ग दर्जा प्राप्त झालेला आहे आणि त्याच्यामुळे शासनानं आतापर्यंत दिलेला निधी हा देवस्थानच्या विकासासाठी, सभोवतालचा परिसर विकासासाठी आपण घातलेला आहे. भविष्यामध्ये सुद्धा येणारा निधी आपण या पद्धतीनं आमचं नियोजन आहे. अजून
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews 28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.